ही प्रेम कविता आहे कवयित्री वैजयंती खेरडे, नागपूर यांची. वाचतो आहेस ना तू हे? आता तरी नीट बघ. तेव्हाच म्हटलं असतंस फार आवडतेस तू मला, तर काय बिघडलं असतं रे? अजूनही तशीच आवडतेस हे आता फार सलतं रे. ते दिवसच तसे होते, वादळी काजळाचे, मृदुमदाळ ओठांचे, मखमली हसण्याचे, अंगभर फुलण्याचे. वेळीच मनमोकळं बोलावं हे पक्कं सांगते तुला. संवादाशिवाय कुठलाही रे झुलत नसतो झुला. सांगितलं असतं तू तर उत्तर तरी दिलं असतं. मानेनं नकार दिला तरी डोळ्यांनी हो म्हटलं असतं. तुझं नाव तुझं नाव तलम रेशमी उखाण्यात गुंफलं असतं. तुझं नाव तलम रेशमी उखाण्यात गुंफलं असतं. मी आजही तशीच आहे अळणावरच्या पाण्यासारखी. मी आजही तशीच आहे अळणावरच्या पाण्यासारखी. चौकट मोडून जाताना जगावेगळी घेते गिरकी. चौकट मोडून जाताना जगावेगळी घेते गिरकी. तुझ्याच लक्षात आहे सगळं, मला नाही आठवत काही. तुझ्याच लक्षात आहे सगळं. आता दोन काठावर दोघांनीही सोसायची आहेत नाजूक वादळं, सोसायची आहेत नाजूक वादळं.